Charvi art and foodमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. आजचा दिवस तुम्हाला छान आनंदाचा आणि मजेचा जावो ही बाप्पाचरणी प्रार्थना. तर मिस्टर आणि मुली मला सरप्राईज देणार होत्या, तर ते सरप्राईज ओवीने रात्रीच मला सांगितलं होतं. तर आता आम्ही निघालो आहोत, पण त्याच्या अगोदर आम्ही आमच्या नवीन घरी आलो. तर बघूया किती फर्निचर झालं आहे ते, तुम्हाला पण दाखवते. इथे TV unit and मंदिर, इकडे सोफा एल शेपमध्ये घेतलं आहे. इकडे मुलींचं स्टडी टेबल
आज तो मग कमी पडला चालेल, यांचं काय काम आहे? ठीक.
आणि किचनमध्ये इकडे ट्रॉल्यांचं, त्यानंतर इथे वरती कपाट आणि हे
दोन काय? आज काय होईल?
आज म्हणजे आल्यापासून आम्ही
काय पाप होतं काय माहिती? सुरू होता परत टाकायला. प्यारल्याचा बेकार माझ्या सासऱ्याला मारलं.
तुम्हाला
तो वागला तिकडे काय? घ्याल ते चर्चे.
इथे या पद्धतीने
घ्यायचं काम करतो.
काम गेलतो बघायला, पण ते काय बोलतात, आपण सागाने लावलं पाहिजे.
आणि इथे आहे ड्रेसिंग टेबल,
सागाच्या शोध आहे सागाच्या. म्हणजे सागाचा काय झाला, काय खर्च बराच आहे, 60-70 हजार रुपये जातो.
ते इथे बसणार आहे. बेसिन पण चेंज केलेलं आहे आणि टॉयलेटचं पण काम करून घेतलेलं आहे.
तिथे जागा आहे, त्यांच्या आपल्याला एक जाळी लागेल आणि काय लागेल थोडाफार.
तिथे इकडून आणून त्याला काय होईल फायदा होतो. ते दाखवू आपल्या तिथे.
हा 5 सप्टेंबरचा व्हिडिओ आहे. तर आता तर आम्ही घरात राहायला देखील आलो आहोत, परंतु व्हिडिओ एडिट केला नव्हता, तर तो मी आत्ता करत आहे. आता तुम्ही बघितलं ना, तर म्हणजे 80% झालं ना फर्निचरचं काम.
हा, 80% झालं.
अजून 6-7 दिवसाचं काम बाकी आहे आणि मग पूर्ण झाल्यावर तुम्हाला मी दाखवेलच. तर आता आम्ही चाललो डीमार्टला, तर छोटीशी शॉपिंग करायची. तर मुली आहेत आता तिकडे उभ्या आहेत आमच्या जुन्या बिल्डिंगच्याच तिथे. आता आम्ही तिकडेच जातो आणि आमची गाडी इथे फोर व्हीलर ती घेऊन चाललो होतो. मुलींना घेतलं, त्यानंतर बाजारामध्ये एक दोन ठिकाणी आम्ही थांबलो. तर एक गोष्ट घ्यायची होती, परंतु काही मिळाली नाही, कारण दुकान बंद होतं. मग पुन्हा दुसऱ्या दुकानामध्ये गेलो आणि तिथे आम्ही घेतलं जे मुलींना हवं होतं, जे ते मला सरप्राईज देणार होते, तर तीच गोष्ट. आणि त्यानंतर मग माहेरी जायचं होतं गणपती बाप्पाच्या दर्शनासाठी. तर मिस्टर इथे हार आणि नारळ घेत आहेत. आणि इकडे बघू शकता पावसाची रिमझिम तर सुरूच झालेली आहे. मला सांगितलं मुली मला सरप्राईज देणार होत्या, पण सरप्राईज मला रात्रीच ओवीने सांगितलं ना ओवी. <laughs> तर त्यासाठीच आता आम्ही बाजारामध्ये गेलो होतो, पण दुकान बंद होतं. तर ते कशासाठी तुम्हाला कळेलच, तर व्हिडिओ संपूर्ण बघत राहा.
त्या पण पप्पांनी लावलं, तिचं पण देखील.
याला गाणं कुठून?
नॅचरल लाईटच 1 किलो बरे.
चलो अभी रे.
मेरे को कुठला फ्रूट?
Mix fruit.
Mix fruit.
चालते का? तीन जण होते त्याच्या आतमध्ये. नाही आला.
हां, उद्यासाठी कोणता?
नाही रे, तेच का?
तेच बघतायत मोबाईलमध्ये काय काय डिझाईन आहेत त्या याच्यामध्ये. कोणता?
ब्ल्यू वाला.
होय, तुझं दाखव.
हे कुठलं त्याचं?
Mix fruit. तर या तिघांनी प्लॅनिंग केलं होतं थीम केकचं आणि आता आम्ही तिथे मॉन्जिनसमध्ये नाही मिळालं म्हणून यूट्यूबला गेलो होतं. तर आता तिथे सांगितलं आहे, आता बघूयात मिळतोय की नाही. तर तसं आता मोबाईलवर ते सांगतील, मग त्यानंतर मग ऑर्डर फिक्स होईल आमची. तर अशी यांची प्लॅनिंग होती आणि आता मलाच घेऊन गेले. तर यांचं काही सरप्राईज सरप्राईज राहिलंच नाही. तर यांना माझा वाढदिवस म्हणजे काहीतरी मोठं आहे असं वाटतं ना. ओवीला तर जास्तच मोठं काहीतरी आहे. चारवीचं पण म्हणणं होतं की मी सगळं घरामध्ये मी करेल, बाकीचे सर्व नाश्ता, दुपारचं जेवण. आता बघूयात. आता तर आम्ही जाणार आहोत चिंचोलीला, जर तिथे राहिलं तर मग उद्याच घरी येऊ. तर समजलंच असेल माझा उद्या वाढदिवस आहे आणि त्याचीच ही सर्व तयारी चालू आहे. नको आता आपलं आहे हे सर्व आहे. चल तिकडे कपड्यांच्या इथे. चारवी कुठे घेतली? अगं एकत्रच ठेवा ना. कुठे गेली चारवी?
माहित नाही.
माहीत नाही आहे. कपडे. हां, चल इकडे.
ते पण वाटेल रिक्षा चालवतात.
नाही नाही, पुढे जा, तिकडे जाऊन घ्यायचे.
Very similar colour.
ते पप्पा अगोदरच आलेत घ्यायला. काढले का, केले का चॉईस?
Red colour आहे ना.
पप्पा करतील चॉईस तर.
अगं, आपल्याला एक सेकंड येते.
ते तू घेतलंच कशाला? दीदीने घेतले नाही.
हा, मला पण आवडला. कॉट सेट आहे मम्मी. कॉट सेट चांगला वाटेल.
उद्या वाढदिवस म्हणजे 5 सप्टेंबरला माझा वाढदिवस असतो. तर मिस्टर मला इथे गिफ्ट घेण्यासाठी आले होते. तर मला ड्रेस घेतले त्यांनी, 2 कुर्ते घेतले, त्याखाली पॅन्ट घेतलेले आहेत आणि दोन्ही कुर्ते खूप छान होते कॉटनमध्ये, तर व्यवस्थित बसले देखील होते. तर हेच घेतले. त्यानंतर अगोदर जो लाल ड्रेस बघितला होता तर तो देखील घालून बघितला, परंतु तो काही एवढा खास बसला नाही म्हणून तो नाही घेतला मी. इकडे बघ, चल काय घ्यायचंय ते राहू दे ग चारवी, चल.
तुला कोणता घेते? हा जीपे करू.
गाडीत आणतो ना म्हणजे त्रास होतो.
हा ठीक आहे, आणा आणा. हा
हा माझे घेतले का बघू दे ना.
ओवीने कोणता फ्लेवर घेतला? सेम आहे का? दुसरे नाही होते का? पप्पांनी ना मी घेतले ते एकदा, खरंच मस्त होते त्या. आता तसे येतच नाहीत. जर जीपे कर. घेतलं आहे बघा. हा मस्त मजेत. माहेरी आली, त्याच्यानंतर चहा ठेवला होता प्रणिताने, तो घेतला आणि त्यानंतर चेतनने आणलं होतं राईस, तर ते खाल्लं आणि आता दर्शनाला जाणार आहे. मिस्टर तर दर्शन करून लगेचच निघाले, कारण त्यांना लगेच जायचं होतं. मोबाईलची ना चार्जिंग संपली होती म्हणून मग व्हिडिओ काही शूट केलेला नाही आहे. तर आता जाते गणपती बाप्पाच्या दर्शनासाठी. तर आमचे गणपती काकांच्या घरी असतात, म्हणजे पहिले तिथे आजी असायची, तर मग तिथेच गणपती असतात, तर सर्व भाऊ मिळून ते ठेवतात. तर आता तिकडे जाते दर्शनाला.
अच्छा अच्छा.
आणि हा आमचा अद्विक काय सांगतोय मला, काय काय सांगतो काय सांगतोय. शिवला घेऊन चाललो आम्ही, शिवला घेऊन चाललो आहोत पाया पडण्यासाठी ना. शिव शिव लगेच तयार झाला.
जी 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 जी.
राया नाही येत ना?
काय म्हणजे
हा कोण येते? शिव येतोय माझ्या बरोबर.
जी जी जी.
शिव
You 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 you.
राया. ए, राया, राया, राया पड. राया. म्हणजे तो थांबल का आता त्याचा काही? बघ तिथं बघ, पाया पड जा. बाप्पाच्या पाया पड. पड पाय. अरे अरे,
अरे हा पण चालला.
तो पण झाला बघ. तो तर काय का, एक गेला तर दुसरा झाला थांबतो का?
तुम्ही कशाला आले रे?
तो इकडं हा इकडं.
आता इथे बघ, दोन पत्ते दे.
हा प्रसाद खातो का? प्रसाद प्रसाद कोण खातो? प्रसाद कोण खातो?
चांगला असताना.
अरे.
अरे वा, ते काय पाण्याचं काय हे केलं का? हा आहे माझ्या माहेरचा गणपती. तर 10 दिवस असतो, यावर्षी 11 दिवस होते गणपती. तर माझ्या सासरचे गणपती मात्र 7 दिवसानंतरच गेले होते. आणि आता इथे माहेरी आलेली आहे, तर मी 2 रात्र राहिली इथे, कारण विसर्जन होईपर्यंत. आणि विसर्जन झाल्यानंतर मग मी घरी गेलेली आहे. तर इथला जो देखावा आहे ना, तर तो माझे छोटे काकाच करत असतात दरवर्षी.
Okay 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 okay, मला कळलं काय करायचंय.
ए बस जेव, व्यवस्थित बसून जेव.
स्टोर रूम मधून
बस, चला इथे बसत आहे तिच्याकडेला जेवायला.
हॅलो.
चल ये.
हाय.
हा, आता आमचे तिघे जण बसले जेवायला, ओवी, चारवी, अद्विक.
मी प्रत्येकाला त्याच्या पार्टनर बद्दल प्रश्न विचारणार. त्या प्रश्नाचं उत्तर पाठीवर लिहायचं.
अद्विक खाली ये, चल बसायला ये दीदीच्या बरोबर. हा, हुशार आहे अद्विक, खाली बसून जेवणार.
एकमेकांना अजिबात दाखवायचं नाही. नो चिटिंग, बरं का? आणि मग मी सांगेल तेव्हा ती पाटी दाखवायची.
बसा बसा.
त्यामध्ये जर करेक्ट उत्तर असेल तर प्रत्येकाला एक मार्क मिळणार.
बाबा दीदीच्या कडेला बसला अद्विक.
आणि
दिवस उजेडला आहे आणि आज आहे टीचर डे आणि माझा वाढदिवस. तर मिस्टरांनी रात्री 12 वाजताच मला विश केलं आणि म्हणत होते की तुला घ्यायला येऊ का, मग आपण केक कट करू आणि मग मी पुन्हा तुला सोडेल चिंचवलीला. परंतु मी नाही म्हणाली. त्यानंतर ओवी पण जागी होती, तिने पण रात्रीच विश केलं आणि आता सगळ्यांनी विश केलं सकाळी उठल्यानंतर. तर माहेरी तर निवांतच उठली आणि आता तयारी करून गणपती बाप्पाचे पहिले दर्शन करायला जाते आणि त्यानंतर माई पप्पांचं दर्शन घेते आणि मग माझ्या दिवसाची आज सुरुवात अशी होणार आहे. तर आता आजचा दिवस कसा जाईल तर ते तुमच्याबरोबर मी शेअर करणारच आहे. तर व्हिडिओ कुठेही स्किप करू नका, संपूर्ण बघा. आणि माईने तर सकाळीच भाकरी केले, भाजी केले, तर माई पण म्हणते काहीतरी खा. आणि प्रणिताने वरती तिने पण काहीतरी बनवलं आहे, तर मला म्हणते चहा प्यायला या, तर नाश्ता पण असेल तिथेच. तर बघू आता दोन्हीकडे थोडं थोडं खावं लागेल.
पहिलं वरती जाऊ.
<laughs> तर ठीक आहे, चला. माझ्यापेक्षा मुलींनाच जास्त हौस असते आणि मी इथे ड्रेस घातलेला आहे नवीन, तर लगेचच फोटो काढण्यासाठी आणि व्हिडिओ शूट करण्यासाठी ते ओवी चारवी आलेले आहेत आणि त्यांनीच माझे आज फोटो काढलेले आहेत. तर आजचा हा लुक असा आहे माझा आणि मी गणपती बाप्पाचं दर्शन घेतलं आणि अशा पद्धतीने माझी आजची दिवसाची सुरुवात झालेली आहे. आहा, एक नंबर. नाही ते म्हटलं मी करते ना मदत मग.
मी केलं तेवढ्या. मग आई बोलतो लाटतो.
दोन्ही पण फोन बघताय, काही गरज नाही. दोन्ही पण फोन बघताय.
आता ग, आता रडत होती तो.
काय चाललंय? मोबाईल बघताय तुम्ही दोघे? आ बघ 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 बघ, आमचं काम चालू आहे तिकडे. बघ, आ बघा बघा. आईने ॲक्च्युली संध्याकाळीच ठरवलं होतं खीरपुरी, परंतु संध्याकाळचा आमचा दुसरा प्रोग्राम ठरलेला आहे, म्हणून मग आता आम्ही खीरपुरी आता करायला घेतले. तर आई आता लाटत होती, आता मी जाते लाटण्यासाठी. वरण भात, त्यानंतर घेवड्याची भाजी आणि खीर आणि पुरी आताचा मेनू हा आहे. ना इकडे आहे अद्विक. <laughs> चल, मी जाते मदतीला. ओवी, तू येते का पुऱ्या पाडण्यासाठी? ये मग.
नको, नको.
मी तुम्हाला म्हणाली होती ना की काहीतरी वेगळा प्लॅन करणार आहोत, तर आता आम्ही चाललो बाहेर. ॲक्च्युली मगाशी ना भरपूर पाऊस होता तर कॅन्सल झाला होता बाहेर जाण्याचं. तर आमच्या आद्विकने ना सगळ्यात आधी तयारी केली होती 6 वाजताच, आता वाजलेत 7:30. तर मग आता आम्ही चाललो हॉटेलला, तर नेरळलाच जाणार होतो हॉटेलमध्ये. तर सगळ्यांची इथं तयारी झाली, फक्त आई काय येणार नाहीये. तर इकडे शिव राया, शिव कुठे गेला? आणि राया नुसतं रडतोय <laughs> तयारी करताना.
आईला पावसाचं वातावरण सूट होत नाही.
पप्पा तुम्ही पण तयारी करा, चला. झालं आता सगळ्यांचं. आणि मिस्टर पण आले.
अरे आई, तुला काय करा माहितीये का?
आणि मी शिवला का?
हा शिव <laughs> झाला, शिवची तयारी झालेली आहे. तर चला आता आम्ही निघतो लगेचच. पाऊस भरपूर पडत होता तर प्लॅन आम्ही चेंज केला होता आणि मिस्टरांना सांगितलं होतं व्हेज बिर्याणीची ऑर्डर द्या आणि मग घरी बिर्याणी आणा, आपण घरीच करूयात जेवण. परंतु पुन्हा मग मिस्टरांनी फोन केला बिर्याणीची ऑर्डर दिल्यानंतर की हॉटेललाच या आणि हॉटेललाच खूप छान असा बड्डे सेलिब्रेट देखील करता येईल. तर मग आम्ही आता इथे हॉटेलला पोचलो आहोत. हॉटेल महादेव फॅमिली रेस्टॉरंट, तर हायवेलाच लागून आहे हॉटेल. आणि आता आम्ही सर्व आलो आहोत आता चेतनच्या गाडीमध्ये, चारवी, शिवराया आणि चिन्मय आहे. आता आम्ही केक घेण्यासाठी जात आहोत, काल ऑर्डर दिली होती. ए तुम्ही बसा. यूट्यूबमध्ये ऑर्डर दिली होती, तर आता तिथेच केक घेण्यासाठी आलो आहोत आम्ही. तर केक मात्र मी तुम्हाला नंतरच दाखवेल. मी आणि मिस्टर केक घेऊन आलो तोपर्यंत इथे सर्व बसले होते आणि शिवरायाची तर खूप छान अशी मज्जा मस्ती चाललेली होती. तर सर्वच आले होते इथे, तर खूप छान वाटलं मला, कारण अशा पद्धतीने जर सर्व एकत्र आले ना तर कुठलीही गोष्ट करताना मजाच वाटते. आणि माझा हा वाढदिवस ना अप्रतिमच झालेला आहे आणि या सर्वांमुळेच आणि खास मिस्टरांमुळे, कारण त्यांनी जो केक ऑर्डर केला होता तर तो म्हणजे जो माझं स्वप्नातलं घर होतं तर त्याच थीमचा होता. मुलींनी खास करून तसं ठरवलं होतं आणि मिस्टरांनी तर त्याच पद्धतीचा केक होता आणि केक देखील चवीला खूप छान होता. आणि आता बड्डे पार्टी म्हटल्यावर तर फोटो होणारच, तर इथे सर्व फोटो वगैरे काढून झाले. त्यानंतर मग इथे मी केक कट करण्यासाठी घेतलेला आहे.
Happy birthday to you.
काढ अरे, काप ना, काप ना.
का बाबू जास्त तोंड मारायला?
काय नाही, असा कसा बाबू केक केक.
ते क्रीम नको
ती क्रीमच दिल्या थोडं थोडं.
काढून टाकू
शिव.
अद्विक.
What a moment to capture.
Advik, इकडे बघ का. तुम्ही क्लिक करा थोडं. सेल्फी मार काय सेल्फी.
हा, सेल्फी संपल्या बस.
चमचे.
तुम्ही मला गिफ्ट दिलेला आहे ना शिव? काय घेऊ त्याचं? कुर्ता घेऊ त्याला? तर जांभा याचं झोप आली, झोप आली शिवला. राया, राया, हाय करा, हाय.
मी पण हाय करते. हा, करतो बघ शिव.
हे सगळे आल्यामुळे माझा वाढदिवस खरंच खूप छान झाला. मी नेरळमधल्या बऱ्याचशाच हॉटेलमध्ये गेलेली आहे, परंतु ह्या हॉटेलमध्ये मी पहिल्यांदाच आले होते आणि मिस्टरांना मी बरेच दिवस झाले म्हटलं पण होतं की इथे जाऊन बघूयात इथले पदार्थ कसे आहेत. तर इथल्या सर्वच रेसिपी छान होत्या, ज्या पण आम्ही घेतल्या होत्या त्या. सगळ्यांचं जेवण करून झालं, आता आम्ही घरी जाण्यासाठी निघालो आहोत. आणि महादेव हॉटेलमध्ये पहिल्यांदा आली होती, परंतु यांची व्हेज बिर्याणी आणि बाकी पण आम्ही जे घेतलं होतं ते सर्व खूपच छान होतं आणि सगळे पोट भरून जेवलेले आहेत. तर आता आम्ही जातो आणि आजच्या व्हिडिओचं इथेच एंड करते. व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटू नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.